Hello friends, welcome to my channel. साईचे तूप काढल्यानंतर जो खवा उरतो तो काही वेळेला आपण फेकून देतो, तर हा खवा अजिबात फेकू नका. तर त्या खव्याची आज आपण मस्त अशी ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी रेसिपी बनवूया. ह्या रेसिपीसाठी मी तीनशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे. ह्या ठिकाणी आपण मैदा पण वापरू शकतो किंवा अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ घेऊ शकतो. दीडशे ग्रॅम गूळ किसून घ्या, म्हणजे मिक्स करताना सोपे जाईल. आणि अशा प्रकारे जरा जास्तच पिकलेली दोन केळी मी ह्यामध्ये घालणार आहे. हा तूप काढलेला खवा आहे शंभर ग्रॅम. खवा प्रमाणामध्येच घाला, प्रमाणापेक्षा जास्त घातला तर कदाचित गुळगुळे खूप तेलकट बनतात किंवा ते फुटतात. दोन टेबलस्पून तीळ घ्या. वेलची पावडर एक टीस्पून. आता ही सर्व इंग्रेडियंट पिठामध्ये दाखविल्याप्रमाणे मिक्स करून घ्या. गुळामध्ये खारटपणा असतो, त्यामुळे कमी म्हणजे साधारण पाव टीस्पून मीठ घाला. सर्वप्रथम केळी, खवा आणि गूळ पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्या. हे गूळसुद्धा केळी आणि खव्याबरोबर मिक्स करून घ्या. तीळ आणि वेलची पावडर मिक्स करून घ्या. आणि आता ह्यामध्ये थोडा थोडा पाणी घाला आणि दाखविल्याप्रमाणे बॅटर बनवा. आपण जसे फुगे किंवा गुळगुळे बनविण्यासाठी बॅटर तयार करतो तशीच कन्सिस्टन्सी ह्या बॅटरची ठेवायची आहे. आता अर्धा किंवा एक तासासाठी बॅटर रेस्ट करण्यासाठी झाकून ठेवा. आणि आपल्याला जर का सकाळी ब्रेकफास्टसाठी ह्याचे गुळगुळे तयार करायचे असतील तर रात्रीच हे बॅटर तयार करून ठेवा. झाकण देऊन बाहेरच ठेवा, फ्रीजमध्ये ठेवू नका.
आता दाखविल्याप्रमाणे गुळगुळे बनवून घ्या. कढईमध्ये कुकिंग ऑइल व्यवस्थित गरम झालेलं आहे. चमच्याला बॅटर चिकटू नये म्हणून अगोदर चमचा पाण्यामध्ये बुडवत जा. बॅटर घट्ट वाटत असेल तर थोडा पाणी घालून सैल करा. आपण शॅलो फ्राय पण करू शकतो. ह्यासाठी आपल्याला असे गुळगुळे नाही तर फ्लॅट वडे तयार करायचे आणि नंतर ते शॅलो फ्राय करायचे. अशा प्रकारे गुळगुळे मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करा. आवडत असेल तर थोडे क्रिस्पी फ्राय करा, खूप छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. So thank you for watching. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.